सकाळ झाली, सकाळ झाली, साऱ्या सृष्टीला जाग आली. मी मनीषा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आता इथं म्हटलं धने द्यावं फुकून हे इथं, कारण काही काही जे धने आहेत ना ते उगलेली आहेत. ही पहा, ते आलेली आहे. वास घेतला तर कळतं धनच आहे ते. आणि ते भरपूर येऊ राहिलेले आहे. म्हटलं मग आता इथं द्यावं फुकून. बरणी घेऊन आली मी. थोडंसं असं आता हे करते. आता याचे काही डबल हे करत नाही मी, हातावर असं चोळून येईन भाजीला आले तर. आणि मला तर काही शक्यता वाटत नाही हे. हे येतं का नाही, खूप जुनं आहे हे. आता पाखरं खाऊ नये म्हणून आता आहे ना हे जरा असं यांना रुजून देते खाली. मग आले ते छान नाही का. ते जुनं आहे हे धनं, शक्यता कमी वाटते म्हणून मग तरी पण आता टाकते. आता ते आलंय दिसतंय म्हटल्यानंतर मग म्हटलं द्यावा इथं टाकून. पण असं कडेकडेपर्यंत दिलंय टाकून. मग आता हे इथं पण करावं थोडंसं फार टाकते इथं. हे एकत्र सगळं झालेलं आहे हा, हे फुलझाडे आणि हे आंतरपीक पद्धतीने झालं, म्हणजे सगळं एक याच्यामध्ये सगळं. असं बुचके लावून देते. बुचके म्हणजे असं 2-4 सोडायचे, झाकून घ्यायचं. मस्त असं जोडी टाईप येतं हे.
बघा, आता दिलं इथं मस्त सगळीकडं असं उकरलं थोडंसं आणि असे उधळले. म्हणजे याला उधळणे म्हणजे आमच्या शेतीच्या भाषेमध्ये याला फोकणे म्हणतात. मग हे धने फोकरलं आणि काही ठिकाणी हे तसं बुचक्या बुचक्या पद्धतीने लावून दिलेले असं ते तिथपर्यंत. ते इथं पण लावून देते असं. हे असं हे करायचं. दोन चार टाकायचे असे. द्यायचं असं बुजून. जास्त झालं आहे ते म्हणा, पण आता त्याच्यातलं निम्म मुंग्या खाऊन जातात, चिमण्या काढतात टोचून, त्याच्यामुळे ते थोडंसं जास्तच गेले. आता होईन, इथं येईन, बघूया आता. काय माहिती काय होतं ते, जुने आहे ना त्याच्यामुळं. आलं तर आलं. अरे देवा, चष्मा आणायचंच राहिलं. चला, झालं हे.
खडे असेल त्याच्यामध्ये टाक इकडं.
काय ते खडे? बघू दे. हे आलं, आलं हे. कालचा व्हिडिओ पडला नाही, कारण कालचा व्हिडिओ पडला नाही कारण काल लाईटच नव्हती, दिवसभर नव्हती आणि रात्रभर नव्हती. सकाळी 6 वाजता आली आणि 20-30% फक्त बॅटरी चार्जिंग झाली आणि इकडं पोलवर झाला गोंधळ, इकडं गेले काहीतरी तार त्या दिवशीसारखं. आणि मग ती कुठं आत्ता दुरुस्त केली आहे. मोठा भाऊ आला, त्यांनी दुरुस्त करून दिली आणि त्याच्यानंतर 10-15 मिनिटाची बॅटरी चार्जिंग करून घेतली. आणि सकाळी काही तो व्हिडिओ बनवला, तो सकाळी 6 वाजता जी काही लाईट होती 10-15 मिनटं त्याच्यामधून.
आणि आज पण चालू आहे सोयाबीन. म्हणजे मी कालचा Vlog बनवून ठेवला होता, पण अपलोड करायला बॅटरी बिलकुल झिरो झाली होती आणि मग तो काही अपलोड झाला नाही. मग तो कालचा Vlog आज पडण्याऐवजी आता उद्या पडणार आहे आणि आजचा त्याच्या पुढं पडणार आहे. म्हणजे बुधवारचा Vlog शुक्रवारी, बाय चान्स लाईट राहिली तर. <laughs> नाही तर काय, सगळं आमच्या इकडं लाईटीचा खेळ जास्त आहे. काय नाही, थोडा पाऊस झाला तरी पूर्ण दिवसभर रात्रभर लाईट जाते, असं आहे. आणि आज पण आता आम्ही सोयाबीनच बसलोय निवडत. तर झाले 2-3 ताटं सगळ्यांचे झाले. आणि बछाड्या काय करतोय, वास घेत आहे. हा बछाड्या वास घेत आहे. का रे बछाड्या? आणि आमचा बछाडा असल्याशिवाय आमचा Vlog पूर्ण होत नाही. का रे? स्टार्टिंग होत नाही, एंड होत नाही. घरात जे पिल्लं होते, <laughs> म्हणजे पिल्लं म्हणजे लाडानी म्हणणारे पिल्लं, साची, सोनू, ते गेले तिकडं पुण्याला शिक्षणाला. मग कोणतं राहिलंय पिल्लू आमचं? एवढंच राहिलंय पिल्लू. आणि टॉम जेरी तर बिलकुल येत नाही जवळ, अजिबात येणार नाही. लांबून दुरून डोंगर साजरा. आज पण पाऊस येतो का? रात्रभर पाऊस पडतो ना का हो काका? आज काल पाऊसच नव्हता हा ना?
होता ना.
किती वाजेपर्यंत?
6 वाजता पाऊस आला होता.
रात्रभर नव्हता ना पण काल काय तो संध्याकाळी फक्त झाला तेवढा झाला, 6च्या पुढं, 6:30च्या पुढं, आणि बस त्याच्यानंतर काही पाऊस नाही झाला आमच्याकडं. आमच्याकडं असाच पाऊस आहे, थोडा थोडाच येतो, थोडा थोडाच जातो. तुमच्या भागात एवढा पाऊस नाही. बापरे, ते रायगडला बघितलं काका मी, पायऱ्यांवरून एवढं पाणी. कशाला लोक जातात बरं, कशाला जीव धोक्यात घालतात तेच कळत नाही. आम्ही भंडारदऱ्याला होतो ना, भंडारदऱ्याला दरवेळेस कोणी ना कोणी त्या पाण्यात जायचं. लोक आहे ना काळजी घेती नाही असं. आम्ही कधीच जात नव्हतो, एवढं जवळ होतं तरी आम्ही कधी एवढं, फक्त फुल स्पिलवे फुल झाला ना, मग स्पिलवेमधलं पाणी जेव्हा जातं ना, असं सोडलं जातं ना, तेव्हा पाहायला जायचो आम्ही. आणि तेव्हा जवळजवळ तो पाऊस ओसरलेला राहायचा, ऑगस्ट सप्टेंबर असं ह्या टायमात जायचो, तरी फुल पाणी राहायचं पूर्ण रस्त्यावर, स्पिलवेवर राहायचं. आंब्रेला फॉल जर चालू झाले ना, तर मग तिकडेही जायचं. आणि तसं आम्ही घरी, आमच्या घराशेजारीच मोठा असा फॉल, असा घराशेजारीच असा थोडंसं अंतर गेलं म्हणजे इथून तर तो आपला लाईटीचा खांब दिसतोय ना, लाईटीचा खांब दिसतोय ना, किती के हे इथून अंतर, एवढ्या अंतरावर तिथं असं पाणी सोडलं जायचं. तिथं पण असा फॉल होता, फॉल पडणारच पाणी होतं, धबधब्यासारखं छोटंसं होतं. त्याला काय म्हणत होतं हो काका? आपल्या शेजारी होतं ना तिथं.
अम्ब्रेला.
नाही ना, ते असं बोळक्यातून पाणी सोडायचं, ते आपल्या त्याच साईडला होतं ना, घराच्या साईडला. किती आवाज यायचा तो सुरू झाल्यावर. आठवलं का नाही तुम्हाला?
आठवतं पण नाव नाही येत.
सुरू झालं का मग बापरे, लय आवाज पण राहायचा. आम्ही खूप शूटिंग बघितल्या, खूप शूटिंग बघितल्या, सर्व हिरो हिरोईन बघितले. आम्हाला लहानपणापासूनच माहिती <laughs> होतं शूटिंग कशी केली जाते. पार दुसरी पहिलीपासून आम्ही शूटिंग बघितलेलं आहे. राम तेरी गंगा मैली ही शूटिंग पाहिली तेव्हा मी दुसरीला होते. शाळेचे शिक्षक आणि सर्व मुलं आम्ही असं पायी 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 जाऊन असे हाताला हात धरून असं सहलीप्रमाणे शूटिंग पाहायला गेलो होतो. तेव्हा अर्थात काही कळत नव्हतं, पण तेव्हा पाहिलेली शूटिंग ती रामतेरी गंगा मैलीचा तो सीन होता अम्ब्रेला धरणावर मंदाकिनीचा. आम्ही गप्पा पण मारायचो त्यांच्याशी, हिरो हिरोईनशी. आयशा जुलकाशी सुद्धा आम्ही किती गप्पा मारलेल्या. <laughs> आयशा जुलका, पुन्हा भाग्यश्री, हिमालय ते सुद्धा आलेले होते. तर आम्ही कोणते पाहिले नाही. पुन्हा अजून रंधा फॉलला गेलेलो, तिथं डमीमध्ये अजय देवगणचा शूट डमीमध्ये झालेला. अजय देवगण आणि पहिला पिक्चर हिचा होता कोणती, डिंपल कपड्याची मुलगी कोणती, डिंपल जान पिक्चर होता वाटतं तो, जान पिक्चर. पूर्ण असा सेट उभारलेला होता.
गुलछडी.
हा, गुलछडी, गुलछडी एक गुलछडी पिक्चर मराठी. किती फिल्म असतील बरं ते कोणते जानमधलं जान होते का काय जान, ट्विंकल खन्ना आणि अजय देवगणचं तो होता. पूर्ण असं लाकडी पूल असा उभारलेला होता, सेट उभारलेला होता. त्याच्या डमीनी पूर्ण सीन तो जवळजवळ 3-4 दिवस चालू होता. डमी असा उभा राहता येते याच्यावर, शिडीवर, शिडीला धरून. फक्त तिथं माधुरी दीक्षित आलेली नाही, ऐश्वर्या राय पण नाही आलेली अजून. आता काय माहिती नाही, पण तेव्हा नाही आलेली. आम्हाला मला माझी जास्त फेवरेट माधुरी दीक्षित आहे. मला खूप वाटायचं माधुरी दीक्षितनी या. रीमा लागूसुद्धा बघितलेली, ऋषी कपूर, हिना पिक्चरची शूटिंग आलेली होती. रीमा लागू पण होती, ऋषी कपूर पण होता आणि ही पण होती मराठी हिरोईन भावना, काय नाव तिचं? काय नाव काका तिचं? मराठी हिरोईन ती, हिना चित्रपटातली ती.
आता लक्षात नाही.
ती अमेरिकेला आहे बघ आता. जर आठवली तर व्हॉइस ओव्हर देते मी पाठीमागे.
अश्विनी भावे.
त्याच्यामुळं चित्रपट कसा तयार होतो, चित्रपट कसा तयार होतो, सीन कसा होतो, काय कसं होतं, हे सगळं तेव्हा माहिती झालेलं. नाही तर लहानपणी मी एकदम पिक्चर पाहिलेले होते बालवाडी, असं पहिलीला बालवाडीला, तर असं वाटायचं एक पिक्चर म्हणजे ती एक जी होती, एक आमच्या शेजारीच होती, तिथं बहीण जायची चित्रपट पाहायला. त्याच्यामध्ये हेमा मालिनी, तोच पिक्चर 3-4 वेळा लावलेला जायचा रोज. मी म्हणायची, हेमा मालिनी ही बाई तर आजकाल मेली होती, पुन्हा जिवंत कसं काय झाली <laughs> दुसऱ्या दिवशी? आणि पिक्चर तोच चालू राहायचा, ही जिवंत कसं काय झाली असे प्रश्न वाटायचे ना. आणि असं वाटायचं बापरे, असं चित्रपटामध्ये खरोखर मेलं तर कसं कसं काय उपयोग नाही ते चित्रपटात जाऊन काम करणं. आणि मग नंतर जेव्हा ते सीन बघितले गेले, काय खरं नसतं किंवा असं ते बनवले जातात, मग तेव्हा कळालं ती हिनामधली जी गाडी त्याच्यामध्ये काढतात वर, तेव्हा ती गाडी कशी होती ती बघितली सगळं. म्हणजे गाडी कशी पाडली तर नव्हती, पण काढताना दाखवली ती. आणि तिथंच असा बोर्ड लावलेला पाकिस्तान म्हणून, पाकिस्तान नव्हतं ते, आणखी तिथं लावलं होतं पाकिस्तानचा बोर्ड. मराठीसुद्धा चित्रपटाचे झालेत ना, ते एक कोणता झालेला आहे? नाव नाही आठवत मला.
निशब्द.
झाले का कधी?
तसं सलमान खान, मिथुन चक्रवर्ती, अजून अक्षय कुमार काय आलेला नाही आहे, पण अजय देवगण, हिमालय, अजून ऋषी कपूर, ऋषी कपूरचा भाऊ दुसरा. आणि याच्यामध्ये बायां म्हणजे हिरोईनमध्ये डिम्पल कपडिया, ट्विंकल खन्ना, आयशा जुल्का, भाग्यश्री, मंदाकिनी. हां, ऋषी कपूरचे सगळं घराणं बघितलं असेल ना. ऋषी कपूर, त्यांचा तो भाऊ कोण होता, रणधीर कपूर, त्याच्यानंतर त्याचे वडील जे चित्रपट काढलाय ते मला तर नाव आहे ना पटापटा येत नाही आहे. मराठी चित्रपट ते सुषमा शिरोमणी, अजून बरेच कलाकार. आता त्याला किती वर्ष झाले, कधी कधी तर जाताही नव्हता आम्ही, इतका कंटाळा यायचा. कारण काय, सारखं तिथे जाऊन उभं राहायचं आणि काय बघायचं, असं करायचं, काय करायचं बरं जाऊन उभं राहायचं. मग कधी कधी जातही नव्हतं. चित्रपट म्हणजे शूटिंग आली तरी माहिती असलं तरी जात नव्हतं. तो एक चित्रपट होता कोणता, मला आता नाव नाही येऊ राहिलं. रॉयल जीवन जगलेलं आहे. बालपण म्हणजे एकदम रॉयल पद्धतीचं. <laughs> आणि आता खरं म्हणजे आयुष्य हे आपल्या मातीतलं, शेतातलं, हे सुद्धा काही कमी नाही, हे पण छान वाटतं. काम तर माणसाला कुठेही चुकत नाही, पण जो अनुभव मिळतो, जो त्याच्यातून करण्यातून आनंद मिळतो, तो खूप छान, ते खूप मस्त वाटतं. बछड्या बसलाय. बछड्या, मी मोबाईल चार्जिंगला लावून येते, येऊ नको मागं मागं, नाही तर मी गेली काल. चार्जिंगला लावून येते आणि पुन्हा घेऊन यायचं आहे मोबाईल मला, कारण काय लाईट पुन्हा गेली तर काय करणार नाही का. आलं लगेच निघालं, लगेच निघालं. मी पुन्हा येणार आहे बच्चा. माझ्या पुढं पळाला. किती स्वच्छ सूर्यप्रकाश हे पडलेलं आहे. आजचं वातावरण आणि सूर्य चकचकीत, सगळे ढग कसे मोकळे झालेले.
चला, आमचं काम अगदी शेवटच्या टप्प्यावर आलेलं आहे. मी म्हटलं, आमचं जीवन म्हणजे बालपण रॉयल पद्धतीने, म्हणजे हे शूटिंग वगैरे पाहत होतो म्हणून नाही, तर बालपण कसं गेलं हे तुम्हाला नंतर सांगेन मी. आमचं बालपण कसं होतं रॉयल पद्धतीचं, खूप सुख सुविधा होत्या, सुख सुविधात गेलं. आणि याच्या आधी काकांच्या खूप बदल्या झालेल्या आहे, असं नाही, पण माझं पूर्ण बालपण तिथंच गेलेलं आहे. जवळजवळ दुसरीपासून तर ते कॉलेज पूर्ण होईपर्यंत. झालं आता, एवढं झालं का संपलं. तिकडची गोणी पहा रिकामी दिसतीये. आणि झालं आता एवढं काय सगळंच झालं. हे सगळं माझ्यावर एवढं दिलं का? हा, ह्या लाईटीमुळे आपले व्हिडिओ आहे ना पडू नाही राहिले, नाही तर लाईट जर असती ना वेळेवर तर कालचा व्हिडिओ आज पडला असता, पण आता तो परवा होऊ राहिलेला आहे आणि आजचा व्हिडिओ त्याच्यानंतर होईल. आणि मंगळवारी तर मी नव्हतीच इथं, मंगळवारी मी बाहेर होते. आणि आज खूप गरम होते, म्हणजे आज पण पाऊस येणार आहे. आणि सोयाबीनचं काम जवळजवळ आता संपणारच आहे. जर वायफाय असतं तर मी आत्ता टाकला असता व्हिडिओ बरं का. वायफाय नाही आहे आणि काका काही इंटरनेट देणार नाही, त्यांचं अक्काही काही देणार नाही. इंटरनेट खूप लागतं. ते एकदा अपलोड करायचा म्हटलं तर मग तो रात्रीचंच करावा लागतो. 5G असतं ना तर लय पटकन झालं असतं, नाही तर पार किती वेळ लागतो हा अपलोड व्हायला व्हिडिओ टाकायचा म्हटलं तर. झालं आता फायनली आमचं सगळं सोयाबीनचं झालं आहे निवडून. इकडं झालं, इकडं झालं. चला, आता मी चालले घरी. पण हे कागद अंतरायचं आहे ना काका? थांबावं लागेल. <laughs> चला, झालं माझं काम. आता 2:30 वाजले आणि आता पाऊस किती वाजता येतो काय माहीत. वर काय ढगा जमा नाही झालेले, पांढरे शुभ्रच आहे अजून. असे काळे काळे ढग यायला पाहिजे. आणि बघा, हे आपलं जास्वंदीला फुलं किती आलेली आहेत.